नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण आळूच्या पानांची पातळ भाजी बनवत आहोत. खूप सोपी आहे बनवायला आणि ही भाजी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. माझ्याकडे जशी बनवली जाते तशीच मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आळूच्या पानांची पातळ भाजी बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात पहिलं आळूची 6 पानं घेतलेत. आता हे 6ची 6 पानं आपल्याला एकत्र करायची आहेत आणि आपल्याला ती एकदा चिरायची आहेत. एक एक पान अजिबात चिरायचं नाही. आळूच्या पानांचा रोल करायचा आणि या पद्धतीने एकदा 6 पानं चिरून घ्यायची आहेत, म्हणजे आपला वेळसुद्धा वाचेल आणि पटकन ही पानं चिरून होतील. एकदम बारीक अशी ही पानं आपल्याला चिरून घ्यायची आहेत. तर हे बघा, इथे आपले आळूची पानं सगळे चिरून झालेली आहेत, एकदम बारीक असे चिरलेले आहेत. आता हे शिजायला घालायचे आहेत. त्यासाठी इथे मी पाणी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. आता यामध्ये बारीक चिरलेली आळूची पानं घालायची, त्यानंतर हरभरा डाळ स्वच्छ धुवून घालायची आणि थोडेसे कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत. मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनिट आपल्याला ही भाजी छान शिजून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिटात छान ही भाजी शिजली जाते. तर हे बघा, 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि भाजी पण आपली छान शिजलेली आहे. चेक करूया भाजी शिजली की नाही. बघा, मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी ही भाजी थोडी थंड करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये 1 चमचा ज्वारीचं पीठ घालायचं. ज्वारीचं पीठ घातल्यामुळे भाजीला चव तर छानच येते, पण एकसारखी दाटसर तयार होते. आणि जर तुमच्याकडं ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही 1 चमचा यामध्ये बेसन पीठसुद्धा घालू शकता, पण ज्वारीच्या पिठामुळे छान चव येते. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आमच्याकडे ज्वारीचं पीठ घालूनच ही भाजी करतात. व्यवस्थित भाजी ही रगडून घेतलेली आहे, पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि एका बाउलमध्ये काढून घेतले. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे भाजीला. फोडणीसाठी सगळ्यात पहिलं कढईमध्ये तेल घालायचं, अर्धा चमचा मोहरी घालायची, यानंतर बारीक चिरलेला लसूण घालायचा आणि लसूण मोहरीची चांगली फोडणी बसली की यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आणि चांगलं हे परतून घ्यायचं आहे. मिरचीचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला मिरची आणि लसूण चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि तीसुद्धा चांगली व्यवस्थित परतून घ्यायची. आता यानंतर यामध्ये घालायची आहे जी शिजवलेली आळूची पानं आहेत ती सगळी घालून घ्यायची आहेत आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आवश्यकतेनुसार, चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचं. आळूच्या पानांची भाजी खाल्ली किंवा आळूच्या पानांच्या वड्या जरी खाल्ल्या ना, घशामध्ये खवखव होते, खाज आल्यासारखी होते. तर असे होऊ नये म्हणून काय करायचं, यामध्ये थोडंसं चिंचेचं पाणी घालायचे, मस्त लागते खायला आणि घशामध्ये खाजसुद्धा येणार नाही, खवखव करणार नाही. आळूच्या पानांना खाज असतेच, त्यामुळे आळूच्या पानांची भाजी किंवा वडी बनवताना चिंचेचं पाणी जरूर घाला. आता ही भाजी आपल्याला 10 मिनिटांसाठी चांगली शिजवून घ्यायची आहे बारीक गॅसवर. 10 मिनिट झालेले आहे, बघू शकता मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे.
ही भातासोबत सुद्धा खायला छान लागते, ज्वारीच्या भाकरीबरोबर तर एकदम अप्रतिम लागते खायला. तर मंडळी, आजची ही आळूच्या पानांची पातळ भाजी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कशी भाजी ही करता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर झकास रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारी बेल दिलेली आहे तिच्यावर क्लिक करा, म्हणजे झकास रेसिपीचे व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.